श्री स्वामी समर्थ सर्वांना, तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडक्यात माझं संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे. आज मैत्रिणीच्या मुलीचा बड्डे होता, तिकडे गेलेलो आम्ही आणि तिकडून आल्यानंतर या ठिकाणी मी या साड्या वगैरे ज्या आहेत त्या पिको फॉल वगैरे करून ठेवत होते, जेणेकरून येणाऱ्या सणांसाठी मग साड्या पिको फॉल करायला किंवा ब्लाऊज स्टिच करायला ऐनवेळेस धावपळ व्हायला नको, त्यासाठी आत्ताच हळूहळू ह्या सगळ्या गोष्टी तयार करून ठेवत होते, जेणेकरून मग नंतर आपली धावपळ उडणार नाही यासाठी. तर त्या करत असताना मी कुठल्या कुठल्या छोट्या टिप्स वगैरे यूज करून त्या गोष्टी पटकन करण्याचा प्रयत्न करते, हे देखील मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आपण कितीही शिकलेलो असलो तरी घरामध्ये आपल्याला प्रत्येक गोष्टीची, प्रत्येक वस्तूची आवश्यकता पडते, त्याच्यामुळे ती वस्तू किंवा ती गोष्ट आपल्याला बनवता यायलाच हवी असं माझं मत आहे. त्याच्यामुळे मी किती शिकलेले आहे याच्यावरती मी कुठलं काम करायचं हे मी ठरवत नाही, मला ती गोष्ट वापरायला लागते तर ते काम मी आवडीनं करते. चल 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 ना बाळा घरी, चल ना ग बाळा, चल ना यशस्वी. आम्ही चाललो बड्डेला, माझी यशस्वी, मी, वियान दादा, हाय कर वियान. मग वियान नाटका वियान नुसता. रात्र झाली, चल घरी आता, चल. गार्डनलाच थांबायचं आज? हा हा, अगं गार्डनच्या लाईट बंद झाल्या, चल घरी, चल चल ना. नाही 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 विहान, अंधार आहे, सावकाश खेळा. चल ना बाळा, चल ना ग, इथेच थांबायचं गार्डनला? हा हा, चल ना ग यशस्वी, अगं चल ना. मग इथेच थांबायचं गार्डनला? गार्डनला थांबायचं? हा, <laughs> गार्डनला थांबायचं, इथेच थांबायचं. बाबा वाट पाहतील ना आपली घरी, बाबा आले ना घरी, चल ना बाबांकडे जाऊ, बाबा आले ना घरी, हां चल जाऊ मग, जायचं ना. बाबांचं नाव घेतलं तर आली बाई, चल चल. तिला वाटलं बाबा गार्डनला चाललेत. चल शूज, दादाचे शूज घेते ना मी, दादाचे शूज घेऊ ना. चल चल, दादाला आवाज दे, आवाज दे दादाला, आवाज दे, आवाज दे दादाला, आवाज दे ना, आवाज दे. तिकडे तिकडे दादा, चल. कशी बघते, हळूच हळूच.
आवाज दे दादाला, आवाज दे. सापडलं का?
तू नको जाऊ, तू नाही जाऊ.
चल विहान आता घरी चला. यशस्वी घरी जायचं आता. अगं हळू विहान, सावकाश खेळ बरं, पडशील. नको त्या मोठ्या स्लायडिंगवर, इकडंच बरी येते. यशस्वी हळूच हा, नको नको तिकडं. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. चल दादा आता अंधार झाला, चल चल, सगळे गेले, चला. मग दिसतंय गार्डन मध्ये कोणी?
आई मला स्विंग करायची.
चला दादा, हळूच दे तिला झोका. ए हळूच दे रे, तशी उलटी पडल. थांब थांब थांब, टोपी बांधू आपण, टोपी निघली ना, बांधू दे ना थोडीशी, बांधू दे ना ग. पडून जाईल मग आपली टोपी, हरून जाईल का नाही? हां, हरून गेली तर चालेल का? नाही ना? हां, मग त्याच्यामुळे टोपी बांधायची बरं का. तू शान बाळ आहे ना. अरे बापरे.
अच्छा, तू आम्हाला पकडणार का? नाही, मारणार मी तुम्हाला.
ये.
खाली जाऊ शकतो अधिराजा?
हा थांब, दीदी जाते, दीदी जाते जाते.
ये ये.
पायनल वरती पण येऊ शकतो. चप्पल काढायला आहे ना.
हम्म.
झोका तुटलाय तिकडे बघ.
हो, तुटला का? हळू चल ग, हळू चढ. बाबू, हळू चढ. बाबू, बाबू, तिकडे नाही जायचं मोठ्या स्लायडिंग वरती. इथे जा, दीदी ओरडेल ती. दीदी रागवेल, तिकडे नाही जायचं, इथे बस. ऐ, ऐ, लबाड, तिथे चालली, हळूच जा. दादा कुठे गेला? दादा, विहान दादा कुठे गेला? घरी जायचं, घरी जायचं, चल ना, चल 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 लवकर, चल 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 घरी, चल घरी. प्रेमाने बोल, प्रेमाने बोल, घरी चल, चल लवकर. गार्डन मध्येच थांबायचं, इथेच थांबायचं, इथेच थांबायचं का? घरी नाही जायचं? नाही. आता किती वाजले माहिती का? 10 वाजले, 10 रात्रीचे, रात्रीचे 10 वाजले. घरी जाऊ आता. असं नाही करायचं. गुड गर्ल आहे ना तू? प्रेमाने बोल, प्रेमाने बोल, प्रेमाने बोल. नाही बोलणार प्रेमाने? प्रेमाने बोल. हा, ये खाली ये, चल ये.
आली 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 आली. चल चल लवकर, चल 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 चल. एवढं गार्डन आवडतं तुला? हो, इथेच बसायचं, जायचं नाही घरी? नाही घरी चल म्हटलं की नाही नाही करते. चल लवकर घरी चल चल, लाडाने बोल. चल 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 ना बाळा घरी चल ना ग बाळा, चल ना यशस्वी, चल ना ग, चल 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 यशस्वी, चल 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 चला चल चल चल. कसं कसं कसं? नाही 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 नाही. कसं कसं करतंय? नाही नाही. चल चल चल. गार्डनलाच राहते, राहायचं गार्डनला. हां, गार्डनला राहायचं.
ते बघ, ते काळा काळा दिसते का? काळा काळा बिल्डिंग सारखी. ते त्यांनी सर्किट फेज 1 मध्ये सेम आहे आणि ही आहे त्यांनी सर्किट.
आपण आलो ना आत्ता फेज 1 मधून, तिकडून दांडियाचं ते हे केलंय ना, लाइटिंग वगैरे.
लाइटिंग तिथं तंबू असतात ना, ते लावले.
हां हो हो, हां ती फेज.
आणि आता मग गाडी आहे.
चला मॅडम काय अर्धा तास अजून निघणार नाही घरी जायला. बस बस बसा.
बाहेर पडशील हं? जायचं जरा.
बसलीस? देऊ?
अरे, इथं उभं राहिलं तर असं इथं पकडायचं, इथं पकडायचं.
बस,
मी उचलते तुला, चल. हे बघ, इथं पकडायचं आणि इथं पकडायचं.
नीट पकड, पाय खाली कर,
हे बघ, एवढं मोठं गार्डन बघून.
पाय खाली. ऐ उभं नाही राहायचं, खाली उतर.
हे बघ मी कसं.
सिक्युरिटी काका ओरडतील, खाली बस, खाली बस पटकन.
असं का मग तू करून दाखव बरं का उतर.
हाताला लागेल विहान. जावा परत सावकाश. हा.
इकडून.
ठीक आहे, ठीक आहे.
तुला नाही जाता येणार. बस बस, चल विहान गार्डनच्या बाहेर घे, आता काही ऐकत नाही. नको आता, आता परत ये बाळा, किती वेळ झाला, तासभर झालाय खेळतोय तरी तुला घरी नाही जायचं. तर बघा मैत्रिणींनो, आज संध्याकाळी आम्ही गेलेलो मैत्रिणीच्या मुलीच्या बड्डेला. बड्डेला गेलो, बड्डेवरून आलो, येताना गार्डनला गेलो. गार्डनमध्ये मुलं मनसोक्त खेळली आणि त्या ज्यावेळेस त्यांना अशी झोप यायला लागली त्यावेळेसच ते घरी आले. आणि रोज त्यांना गार्डनला घेऊन जाते, मंदिरात घेऊन जाते, त्यामुळे त्यांना एवढी सवय झाली आहे गार्डनची, देवाची, मंदिराची की घरी यायलाच मागत नाहीत. जोपर्यंत त्यांचं मन भरत नाही तोपर्यंत ते छान खेळतात. आणि मी जरी घरातल्या माझ्या आवडीनिवडी साठी जो वेळ देते किंवा बाकीची जी कामं असतात त्यांच्यासाठी वेळ देत असते, तर ती कामं करत असताना त्यांचा वेळ मी कधीच त्यांच्याकडून हिरावून घेत नाही. म्हणजे जे गार्डनला वगैरे त्यांना घेऊन जाते त्यावेळेस असं करत नाही की गार्डनला घेऊन गेले आणि मग मला माझी कामं आहेत घरातली आणि मग लगेचच मी त्यांना घेऊन येते, असं मी कधीच करत नाही. उलटं मी काय करते, सकाळी उठल्यानंतर माझ्या कामांचं योग्य नियोजन करून मी माझी कामं पटपट पटपट करून घेते. आणि असं नाही की गार्डनला जाते म्हटल्यानंतर मी घरातली कामं ठेवूनच गार्डनला जाऊन बसते मुलांना घेऊन. मी माझ्या घरातली कामं आणि मुलांचं खेळण्याचा वेळ याचं व्यवस्थित नियोजन केलेलं असतं, त्याच्यामुळे माझं कुठलंही काम पेंडिंग राहत नाही. आणि सकाळी लवकर उठून सगळी कामं आवरली की आपल्याला पण मुलांना वेळ द्यायला मिळतो. आणि सोबतच सकाळी लवकर उठून किंवा रात्री थोडंसं उशिरापर्यंत जागून आपण जर आपल्या आवडीनिवडींना वेळ दिला तर त्याही गोष्ट साध्य होतात असं मला वाटतं. आणि सोबतच हे सगळं करत असताना आपण आपल्या तब्येतीची देखील काळजी घ्यायची आहे. असं नको व्हायला आपण मुलांना मुलांचा वेळ देतोय, घरातल्या कामांसाठी आपल्या घरातल्या कामांना वेळ देतोय आणि त्याच्यानंतर आपल्या तब्येतीकडे दुर्लक्ष करतोय, असं व्हायला नको. म्हणून मी माझ्या तब्येतीची देखील काळजी घेत असते आणि ते देखील तितकंच गरजेचं आहे. कारण की आता जर आपण भरपूर धावपळ केली, हे काम कर ते काम कर, तर पुढे जाऊन मग आपल्या परत तब्येतीचे देखील प्रश्न उद्भवतात, नंतर त्रास होतो जसं जसं वय वाढत जातं तसं तसं. त्याच्यामुळे आत्ता ज्यावेळेस आपण काम करत असतो ते काम करत असताना प्रत्येक गोष्ट 100% झालीच पाहिजे, पण त्यासोबत आपण आपल्या तब्येतीची देखील व्यवस्थित काळजी घेतलीच गेली पाहिजे असं मला वाटतं. आणि ह्या सगळ्या गोष्टींची सांगड घालून मी दररोजची कामं करत असते, म्हणजे प्रत्येक गोष्ट प्रॉपर करण्याचा प्रयत्न करत असते. आणि ज्यावेळेस आपण सगळ्या गोष्टी ॲट अ टाईम 100% करण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस कुठंतरी आपल्याला थोडासा आराम वगैरे कमी मिळतो किंवा दुपारी झोपायला वगैरे मिळत नाही. सोबत TV वगैरे बघायला मिळत नाही. ज्यावेळेस आपण मोबाईल हातात घेतो तासन तास मोबाईलवरती सिरियल बघायला मिळत नाही, रील्स बघायला मिळत नाही. पण एकदा सवय झाली ना ह्या सगळ्या गोष्टींची की आपल्यालाही काही वाटत नाही. यामध्ये आरामाचं झालं की आराम पाहिजेच, पण जर लहान मुलं असतील तर थोडासा मुलं मोठी होईपर्यंत आराम तर मिळतच नाही आणि त्यात पण आनंदच असतो, कारण आपण मुलांना छान सांभाळत असतो, आपला वेळ मुलांना देत असतो, त्याच्यातून मुलं खुश होत असतात. आणि दुसरी गोष्ट राहिली झोपेचं, म्हणजे तेच आलं आरामाचं, पण दुसरी गोष्ट राहिली रील्स झाले, आपल्याला रील्स वगैरे बघायला किंवा TV बघायला, तर त्यातून आपल्याला काही एवढं घेण्यासारखं नसतं. TV हे एक टाईमपाससाठीच आपण बघत असतो. राहिल्या बातम्या वगैरे बघायचं तर आजकाल मोबाईलवरती देखील आपण यूट्यूबला म्हणा किंवा फेसबुकवरती म्हणा बातम्या वगैरे बघत असतो. आणि सकाळी सकाळी आपण जर थोड्याफार ठळक घडामोडी बघितल्या तर आपल्याला समजून जातं सध्या काय चाललं आहे काय नाही. त्याच्यासाठी तासन तास TVच बघितला पाहिजे असं काही नाही. त्याच्यामुळे जेवढ्या गरजेच्या गोष्टी आहेत तेवढ्या तर आपल्याला मोबाईलवरती अपडेट मिळत राहतात. मग त्याच्यामुळे TV बघितलाच पाहिजे असं काही नाही. आता हे सगळ्या गोष्टी शेअर करते, ही माझी मतं झाली, प्रत्येकाला पटतीलच असं नाही, पण मी माझ्या डेली जीवनामध्ये ज्या गोष्टी फॉलो करते आणि त्या फॉलो केल्यामुळे माझं काम भरपूर होतं. म्हणजे पहिली गोष्ट तर मी दुपारी झोपत नाही, दुसरी गोष्ट म्हणजे मी TV बघत नाही, तिसरी गोष्ट तर मोबाईलवरती जास्त वेळ रील्स वगैरे बघत बसत नाही, आणि चौथी गोष्ट तर रात्री पण ज्यावेळेस मुलं झोपतात त्याच्यानंतर एखादा तास मी स्वतःला देत असते, जेणेकरून ही सगळी आवडीनिवडी जपताना आपलं जे करिअर आहे किंवा आपलं जे फील्ड आहे त्याच्याशी रिलेटेड देखील आपल्याला स्टडी करता येतो, त्याच्याशी रिलेटेड आपल्याला कामं करता येतात. कारण की भविष्यात जर आपल्याला परत काही करायचं आहे त्या फील्डमध्ये अजून काही जास्त मोठ्या प्रमाणात, तर परत जाऊन आपल्याला पुन्हा नव्याने सुरुवात करायला त्रास व्हायला नको, यासाठी आत्तापासूनच त्या गोष्टींशी टचमध्ये राहिलेलं चांगलंच. त्याच्यामुळे त्या गोष्टींनाही मी वेळ देत असते. आणि सॉफ्टवेअरमध्ये असल्यामुळं असं काही नाही की रोजच त्याचा स्टडी केला पाहिजे. ज्यावेळेस आपण काम करायला घेऊ त्यावेळेस ॲटोमॅटिकली त्या गोष्टी येऊन जातात आणि सॉफ्टवेअरमध्ये अशा कुठल्याही गोष्टी विसरल्या जात नाही, म्हणजे पटकन जमून जातं ते. आणि जसं की डेली लाईफमध्ये मी ज्या बनवताना असं अजिबात कुठल्या ठिकाणी नोट डाऊन करून ठेवत नाही, लिहून ठेवत नाही, लॉजिकली लक्षात ठेवते. त्याच पद्धतीने जॉबचं किंवा करिअरचं किंवा सॉफ्टवेअरमध्ये काम करण्याचं देखील आहे. आपल्यात जर कॉन्फिडन्स असेल, आत्मविश्वास असेल तर आपण कधीही त्या क्षेत्रात परत गेलो किंवा आत्ता जरी काम करायचं म्हटलं तरी ते आपल्याला जमणारच आहे. पण त्यासाठी आपल्याला आपला कॉन्फिडन्स कधीही कमी होऊ द्यायचा नाही. भले करिअरशी रिलेटेड असो किंवा घरातली कामं असो किंवा घराच्या बाहेर पडायचं असो, कुठलीही गोष्ट असो, फक्त आपल्याला कॉन्फिडन्स पाहिजे आणि कॉन्फिडन्स असेल तर आपण कुठलीही गोष्ट 100% करू शकतो.
आणि अजून एक गोष्ट, जर समजा आपल्याला एखाद्या ठिकाणी जायचं आहे आणि त्या ठिकाणी जाण्यासाठी जर आपण एखाद्याची मदत घेतली, समजा एखाद्या पत्त्यावरती आपल्याला जायचं आहे आणि त्या पत्त्यावरती जाण्यासाठी किंवा एखाद्या ॲड्रेसवरती आपल्याला जाण्यासाठी जर आपण जाताना एखाद्याला मदतीला घेतलं आणि म्हटलं चला मला तिथपर्यंत नेऊन सोड किंवा तिथपर्यंत मला नेऊन सोडा, आणि तो व्यक्ती जर आपल्याला तिथपर्यंत नेऊन सोडायला आला आणि त्याच्यानंतर तो व्यक्ती आपल्याला परत घरी घेऊन आला, तर आपण त्या पत्त्यावरती व्यवस्थित पोहोचतो किंवा त्या ॲड्रेसवरती व्यवस्थित पोहोचतो, त्याच्यानंतर आपल्या घरी पण एकदम व्यवस्थित येतो. पण भविष्यात परत आपल्याला दुसऱ्या कुठल्या ॲड्रेसवरती किंवा त्याच ॲड्रेसवरती जर जायचं असेल आणि त्यावेळेस जर आपल्यासोबत आधी आपल्याला मदत करणारी व्यक्ती नसेल तर मग आपल्याला अजिबात कॉन्फिडन्स राहत नाही त्या ॲड्रेसवरती स्वतः जायला. त्याच्यामुळे मला असं वाटतं, ज्यावेळेस आपल्याला एखाद्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचं असतं किंवा एखाद्या ॲड्रेसवरती जायचं असतं त्यावेळेस पहिल्याच वेळेस आपण कुणाचीही मदत न घेता आपण स्वतः धडपड करत, आपण स्वतः इकडे तिकडे विचारत, स्वतः त्यातून मार्ग काढत त्या ॲड्रेसवरती जायला हवं. सुरुवातीला आपल्याला थोड्याशा अडचणी येतील, आपण रस्ता चुकू किंवा लवकर आपल्याला तो ॲड्रेस भेटणार नाही, समजा थोडा वेळ त्या ॲड्रेसला जास्त लागेल शोधायला, पण दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस आपण परत त्या ॲड्रेसवर जाणार असो त्यावेळेस आपल्याला कुणाच्याही मदतीशिवाय त्या ॲड्रेसवरती जाता येईल. तसंच जीवनामध्ये असतं, आपल्याला जर एखादं ध्येय गाठायचं आहे तर आपण आपल्या कॅपॅसिटीनुसार त्यातून मार्ग काढत काढत ते ध्येय गाठलं पाहिजे, विदाऊट कुणाचा आधार घेता. अनुभव मात्र प्रत्येकाचे घ्यायचे, प्रत्येकजण कुठल्या अनुभवातून गेलेला आहे त्या अनुभवातून आपण पण शिकायचं, पण मार्ग काढताना आपण स्वतः पण थोडासा आपल्या डोक्याचा वापर करून मार्ग काढत राहायचं, जेणेकरून मग आपल्याला भविष्यात येणाऱ्या प्रत्येक संकटाला तोंड देता येतं. आणि जर प्रत्येक वेळी आपण दुसऱ्यांवरती जर डिपेंड राहिलो एखाद्या ठिकाणाहून एखाद्या ठिकाणी जाण्यासाठी, तर मग प्रत्येक वेळी आपण आपल्याला सोबत शोधत असतो आणि आपल्याला असं वाटतं आपल्याला कोणीतरी पाहिजे सोबत तिथं नेऊन सोडायला किंवा आपल्या सोबतीला कोणीतरी पाहिजे. त्याच्यामुळे शक्यतो प्रयत्न करायचा आपण स्वतःच सगळ्या गोष्टी फेस करण्याचा, स्वतःच प्रत्येक संकटांना तोंड देण्याचा आणि आपली जी ध्येय आहे ते आपण स्वतः पार करण्याचा. तर मी माझ्या डेली जीवनामध्ये त्याच सगळ्या गोष्टी करत असते फॉलो. मला जर एखादी गोष्ट करायची असेल तर मी स्वतः त्या गोष्टी सर्च करत असते, त्याच्यावरती विचार करत असते, मला हे हे करायचं, मग ते करण्यासाठी काय करायला लागेल, कसं करावं लागेल. तर मी स्वतः स्वतःच्या अनुभवातून त्या गोष्टी शिकून तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असते. आणि मला हे एक्सप्लेन असं व्यवस्थित करता आलं नाही कारण की आजूबाजूला मुलं आहेत आणि त्यांच्याकडं बघत बघत मी ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत असते आणि मध्ये मध्ये त्यांचं जर काही काम निघलं तर त्यांच्याकडे लक्ष देत असते. मग त्याच्यामुळे मला काय बोलायचं आहे बऱ्याच वेळा लिंक तुटते, त्याच्यामुळे नॉनस्टॉप असं न बोलल्यामुळे असं व्यवस्थित असं एक्सप्लेन करता येत नाही. पण बऱ्याच मैत्रिणींना समजलं असेल मला काय म्हणायचं आहे ते. तर बघा, आपण ज्यावेळेस पाण्यात उडी मारतो त्याच वेळेस आपल्याला पोहता येतं. जोपर्यंत आपण पाण्यात उडीच मारणार नाही तोपर्यंत आपण काठावर बसून कितीही विचार केला मी असं पोहील तसं पोहील किंवा असे हातपाय मारल्यावरती मी तरंगल, तर ते फक्त आपण इमॅजिनच करू शकतो. पण आपल्याला जर खरंच पोहायला शिकायचं असेल तर पाण्यात उडी मारल्याशिवाय पर्याय नाही आहे. ज्यावेळेस आपण पाण्यात उडी मारू, नाकातोंडात पाणी जाईल, त्याच वेळेस आपण हातपाय हलवणार आहोत आणि त्याच वेळेस हातपाय हलवल्यानंतर आपल्याला पोहता येणार आहे. त्याच पद्धतीने आपल्या जीवनात देखील तसंच असतं. आपल्याला जर एखादं ध्येय गाठायचं असेल, एखादी गोष्ट करायची असेल, तर आपण जर फक्त हाच विचार करत बसलो, मी करू शकेल का आणि याला ही गोष्ट करण्यासाठी किंवा असा असा बिझनेस करण्यासाठी किंवा कुठलं प्रत्येकाचं काय वेगवेगळं ध्येय असेल ते करण्यासाठी मला काय काय अडचणी येतील, काय काय संकटं येतील, पण आपण फक्त तेच विचार करत बसलो तर आपण कधीच ध्येयापर्यंत जाणार नाही. त्याच्यामुळे कुठलीही गोष्ट असू द्या, त्यात रिस्क घेणं गरजेचं असतं आणि त्यात पडणं गरजेचं असतं. ज्यावेळेस आपण त्यात पडू त्यावेळेस अनुभवातून आपण शिकतो आणि जरी त्यातून आपल्याला जरी सक्सेस नाही मिळालं तरी पण आपण त्यातून देखील चार गोष्टी शिकलेलो असतो आणि पुढच्या वेळेस जरी आपण उठून परत प्रयत्न करायला लागलो तर आधीच्या ज्या चुका केलेल्या असतात आपण त्या परत आपल्याकडून होत नाही आणि आपल्याला नक्कीच कधी ना कधी सक्सेस मिळतं. भले काहींना सक्सेस लवकर मिळत असेल, काहींना 2 दिवसात किंवा काहींना वर्षभरात, तर काहींना 6 महिन्यात सक्सेस मिळत असेल. आपल्याला लेट मिळू द्या, पण प्रयत्न करत राहायला काय हरकत आहे. त्याच्यामुळे प्रयत्न करत राहायचं असं मला वाटतं. त्याच्यामुळे मी डेली जीवनामध्ये काही ना काही करण्याचा प्रयत्न करत असते आणि अशी कधीच शांत बसत नाही. भले आपल्याला सक्सेस मिळू नाही मिळू, पण मी माझ्या स्वतःच्या आनंदासाठी रोज नवीन काहीतरी करत असते. आणि हे सगळं करत असताना आपल्याला लोक काय म्हणतील याचा विचार कधीच करायचा नाही, कारण आपल्या मनाला माहीत आहे आपण जे करतो ते चांगलंच करत असतो, आपल्या संस्कारांना धरून करत असतो. त्याच्यामुळे जगाचा विचार कधीच करायचा नाही, लोक काय म्हणतील किंवा हे असं असं करतंय आणि आपण काय करतोय म्हणून लोक आपल्याला हसतील. कारण आपल्याला माहीत असतं आपण शून्यातून विश्व निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतो किंवा आपली ध्येय काय आहेत हे आपल्याला माहीत असतात, लोकांना माहीत नसतात. त्याच्यामुळे लोक कितीही हसले, कितीही नावं ठेवली तरी लोकांकडे लक्ष द्यायचं नाही. आपण जे काय करतोय ते चांगलं आणि आपले संस्कारांना धरून करण्याचा प्रयत्न करायचा, बाकी इतरांचा विचार करायचा नाही. आता ह्या सगळ्या गोष्टी मी ज्या सांगत आहे त्या माझ्या मनातील गोष्टी मी अगदी प्रामाणिकपणे तुमच्यासोबत मांडत आहे आणि त्याच गोष्टी मी माझ्या डेली जीवनामध्ये फॉलो करत असते.
आणि ह्या सगळ्या गोष्टी जरुरी नाही की तुम्हाला ही पटतीलच, पण माझ्या चॅनलवरती मी प्रत्येक व्हिडिओमध्ये माझे विचार मांडण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याच्यातून सकारात्मक गोष्टी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असते. आणि ज्या कोणी माझ्या जवळच्या मैत्रिणी आहेत, ज्या माझ्या रेग्युलर व्हिडिओ बघतात, त्यांना त्या गोष्टी माहीत असतील की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला रोज काही ना काही माझ्या मनातील सकारात्मक गोष्टी सांगत असते. आणि मला यातून एवढंच फक्त सांगायचं असतं, ज्या लेडीज घरी असतात किंवा मुलं वगैरे सांभाळत असतात आणि त्यांना असं वाटतं की नाही आपण काहीच करू शकत नाही, तर असं काही नाही आहे मैत्रिणींनो, आपण खूप काही करू शकतो. आपल्यात जे हिडन टॅलेंट आहे ते तुम्ही शोधा, त्याच्यावरती काम करायला सुरुवात करा, तुम्ही देखील काहीतरी करू शकता असं मला वाटतं. तर या ठिकाणी आता सध्या मी पण म्हणजे माझ्या दोन मुलांना सांभाळून रोज काही ना काही करत असते आणि ते करत असताना मी चॅनलवरती तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि ते शेअर करत असताना मी असा विचार करत नाही, अरे मी एवढ्या मोठ्या कंपनीमध्ये काम करत होते किंवा एवढ्या मोठ्या कंपनीत मी काम करायची, एवढा पगार घ्यायची आणि माझं एवढं एज्युकेशन झालेलं आहे, माझं फील्ड असं आहे, माझं करिअर असं आहे आणि मग मी ही कामं का करू? तर ही कामं काही छोटी नाही आहेत का, ही कामं करण्यात कुठलाही कमीपणा नाही आहे. तर आता घरात लहान मुलं आहेत, तर लहान मुलांना ऑब्व्हियसली गोधड्या वगैरे वापरायला लागतातच. मग त्या गोधड्या बाहेरून विकत आणण्यापेक्षा त्या जर आपण घरी बनवल्या तर चार पैसे वाचतात. आपल्या घरातील जी करती व्यक्ती असते ती बाहेर जाऊन पैसे एक एक रुपया कष्टाने कमवत असते आणि त्यांनी कमवलेल्या मेहनतीचे पैसे आपण अशा पद्धतीने जर वाचवले, नक्कीच ते पैसे कुठंतरी आपण सेविंग करू शकतो. किंवा जर आपल्याला इतरांचे कुणाचे पैसे द्यायचे असतील तर हेच पैसे वाचलेले पैसे आपण ते इतरांचे देऊ शकतो. तर असा जर विचार केला तर मला वाटतं नक्कीच आपण आपली ध्येय लवकरात लवकर गाठू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता समजा मी माझ्या साड्यांचे ब्लाऊज वगैरे स्वतःचे स्वतः स्टिच करत असते, मी माझ्या साड्यांचे पिकोफॉल वगैरे स्वतःच्या स्वतः करत असते, त्यात पण आपल्याला कुठलाही कमीपणा वाटायला नको. आता साड्या जर आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये घालायला लागतात तर मग ती कामं जर आपणच केली तर काय हरकत आहे. तेवढेच आपले बाहेर जर आपण साड्या पिकोफॉलला वगैरे दिल्या, ब्लाऊज जर स्टिचिंगला दिले तर बाहेर जे पैसे आपण घालवतो ते पैसे घालवण्यापेक्षा जर आपण फक्त अस्तर फॉल वगैरे आणलं, बाहेर जर समजा एक ब्लाऊज स्टिच करायला आपल्याला 350 रुपये लागतात, म्हणजे कमीत कमी एरियानुसार प्रत्येक ठिकाणी ब्लाऊजचे स्टिचिंगचे चार्जेस वेगळे असतील, तर समजा आपण पकडून चालू 350 रुपये एका ब्लाऊजला लागतात किंवा एक साडी पिकोफॉल करायला 50 ते 60 रुपये घेतात. त्याऐवजी जर आपण 20 रुपयाचा फॉल आणला, 30 रुपयाचा अस्तर आणलं आणि आपली मेहनत त्याच्यामध्ये टाकली तर 50 रुपये खर्च करून आपण सुंदर असे साडीवरचा ब्लाऊज घरच्या घरी स्टिच करू शकतो. राहिलेले 300 रुपयाची बचत होते किंवा 350 रुपयाची बचत होते. आणि ती झालेली बचत जर आपण आपल्या घरातील मुलांसाठी खाऊसाठी वापरले किंवा ते जर अजून सेविंग केली किंवा जर आपल्याला कुणाचे पैसे द्यायचे असतील किंवा घराचे हप्ते असतात, भरपूर असतं, काय नसतं, प्रत्येकाला भरपूर असतं.
तर मग तिथे आपण त्या पैशांचा वापर करू शकतो. आणि अशा छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करून जर आपण संसार केला तर नक्कीच आपण शून्यातून विश्व निर्माण करू शकतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी मी अगदी प्रामाणिकपणे तुमच्यासोबत शेअर करते आहे, कारण ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींचा विचार मी माझ्या दैनंदिन जीवनामध्ये करत असते आणि त्या मी तुमच्यासोबत या ठिकाणी शेअर करत आहे. आणि तर बघा या ठिकाणी आता ह्या ज्या आहेत सगळ्या माझ्या नवीन साड्या होत्या आणि त्यांचे ब्लाऊज पीस मी कट करून ठेवलेले आहेत. जवळजवळ 10 ब्लाऊज आहेत. तर हे सगळे ब्लाऊज देखील माझे मी घरी स्टिच करणार आहे. तर मग तुम्ही विचार करू शकता, हे ब्लाऊज मी जर घरी स्टिच केले तर मी घरच्या घरी किती पैशांची बचत करू शकते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ शूट करायला घेतल्यानंतर मी काय असं विचार करत नाही मला ह्या व्हिडिओमध्ये हे हेच बोलायचं आहे, हे हे मांडायचं आहे. मी मनातून ज्या गोष्टी येतात त्या तुमच्यासोबत शेअर करत असते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.